नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत मोठी अपडेट. सोयाबीन मार्केटमध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे त्याच्यामध्ये लातूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल. आजच्या मितीला सोयाबीन बाजारभाव 5000च्या पार सुद्धा जाऊ शकतात. महाराष्ट्रातील आजच्या मितीला महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये जे काही गेल्या काही दिवसापासून 3800 3900 रुपये बाजारभाव होते ते सध्या 4400 4500 रुपयेपर्यंत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जी इंदोर मंडी असेल, उज्जैन मंडी असेल, इथे 5000च्या पार बाजारभाव गेले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सरासरी बाजारभाव, ॲव्हरेज बाजारभाव आणि सर्वात जास्त बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघूया. सुरुवातीला बघूया पहिले मार्केट. पहिलं मार्केट जे आहे नागपूर, 340 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये. सरासरी दर नागपूरचा 4000 ते 4500 रुपये आहे. नागपूरमध्ये एकूण बाजारभावाची आवक जर बघितली तर 340 क्विंटल आवक नागपूर या एकट्या शहरामध्ये आलेली आहे. सोलापूर 190 क्विंटल आवक आली आहे. 4250 ते 4450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सोलापूरचा 4300 4400. त्यानंतर उमरेड 100 क्विंटल आवक आली आहे. 3900 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडचा 39 ते 40 रुपये स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर अमरावती 940 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये स्थिर असल्याचं बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केटचा विचार करण्याआधी आपण बघूया लातूर. सर्वाधिक बाजारभाव लातूरमध्ये 4300, सरासरी दर 4000 आणि एकूण आवक आहे 1080 क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये लातूर मार्केटचा समावेश होत असतो. त्यानंतर पुढील मार्केट आहे उदगीर. 2430 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उदगीर सोयाबीन मार्केटमध्ये आज एकूण बघायला मिळतो. उदगीरचा विचार जर केला तर बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.